नीला जेमतेम दीड वर्षाची असेल एका अपघातात तिचे आईवडील दोघेही गेले म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचली तिला साधी खर्चाटलं सुद्धा नाही कोणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलांच्या शेतातील ढिगावर पडली होती स्मिता आणि सुजल यांची नीला ही मुलगी या दोघांचा तसा प्रेमविवाह आई वडिलांच्या विरोधात जाऊन दोघांनीही लग्न केले दोघेही वेल सेटल होते छान संसार चालला होता दोघांचा पण नीतीला कदाचित हे मान्य नसावं आतापर्यंत घरात त्यांच्या घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नव्हतं पुढे कदाचित स्वीकारलंही असतं पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचेही आई वडील धावून आले दुधापेक्षा दुधावरची साय अतिप्रिय असंच काही स नीलाच्या बाबतीत घडलं आईबाबा जिवंत असेपर्यंत ज्या आजी आजोबाच्या प्रेमाची ती भुकेली होती ते प्रेम आता तिला भरभरून मिळ मिळत होतं सुजलचे आईबाबा नागपूरचे तर स्मिताचे आईबाबा मुंबईचे दोन्ही परिवाराची ती जीवकी प्राण होती त्यामुळे तिचे लाड कौतुक भरभरून होत होते पण विशेष म्हणजे दोन्ही आजी आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते तिने त्यांचा शब्द कधीच मोडला नाही सुजलच्या आईबाबांना ती आईबाबा म्हणायची तर स्मिताच्या आईबाबांना आजी आजोबा म्हणायची तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण आईबाबाकडे नागपूरला झालं आता पुढच्या शिक्षणासाठी ती, ती आजी आजोबांकडे मुंबईला गेली आता ती आय आय टी मुंबईला इंजिनिअरिंग करते उत्तम संस्कार परिस्थितीशी तडजोड करणं आणि नेहमी आनंदी राहणं नेहमी आनंदी राहून मदत करण्यास तत्पर असं तिचं व्यक्तिमत्व त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच पण संपूर्ण कुटुंबात सुद्धा ती सर्वांना आवडायची याच वर्षी तिचं ग्रॅज्युएशन संपलं चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन तिचं चांगल्या नामांकित कंपनीत कॅम्पस सिलेक्शन सुद्धा झालं दोन महिन्यांनंतर तिला जॉईन व्हायचं होतं त्यामुळे ती सुट्टीमध्ये आई वडिलांकडे नागपूरला आली आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आते बहिणीचं लग्न होतं लग्नघर म्हणजे नुसती मज्जा एन्जॉय धमाल आणि त्यात बहिणीचं लग्न शेवटी लग्नाचा दिवस उजळला हळद मेहंदी संगीत संध्या तशी नीला नृत्यकलेत खूप पारंगत तिची आई स्मिता सुद्धा उत्तम नृत्यांगना होती जणू तिचीच ती प्रतिकृती वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच तिचं शालीन तेच वागणं समंजसपणा आपुलकीने प्रत्येकाची विचारपूस हे सर्वांना मोहित करणारं होतं तिच्या आत्याच्या दूरच्या नातेवाईकांचा परेश हा मुलगा तो युएसएला एक मोठ्या कंपनीत मॅनेजर होता त्याच्याकडे त्यांनी नीलाला मागणी घातली परेशला सुद्धा ती आवडली होती पण नीलाला मात्र एवढ्यात लग्न करायचे नव्हते पण तिने विचार केला आधीच आई बाबा आजी आजोबा यांनी आपल्याकडे इतके कष्ट केले त्या उतारवयात त्यांना जास्त त्रास नको म्हणून तीही लग्नाला तयार झाली परेशला युएसआयला जायचं असल्या कारणाने वीस दिवसातच लग्न पार पडलं ती नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणून आली सर्व तिचे खूप कौतुक करायचे परेशच्या लहान बहिणीला तर तिने खूपच माया लावली होती तिच्या लागवी स्वभावाने तिने लवकरच सर्वांची मनं जिंकली पण परेशला मात्र ती लवकर समजू शकली नाही तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा तिच्या आवडीनिवडी जपायचा पण स्वभावाने थोडा हट्टी होता स्वतःला पटेल तसंच वागायचा थोड्या दिवसांनी तिलासुद्धा जॉईन व्हायचं होतं पण परेशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत यु एस एला यावं अशी होती पण नीलाला मात्र असं वाटायचं निदान एक वर्ष तरी तिने सासू सासरे यांच्यासोबत राहून नोकरी करावी म्हणजे नोकरीचा अनुभवसुद्धा होईल आपल्या घरातल्या परंपरा रीतिरिवाज आणि आईबाबांना सोबत पण पण परेश ऐकायला तयारच नव्हता तिच्या सासू सासऱ्यांनी समजावले शेवटी ती जायला तयार झाली आता पुढच्या आठवड्यात निघायचं म्हणून सर्व तयारी झाली पण जाण्याअगोदर आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन यावं म्हणून सर्व निघाले छान दर्शन झालं नीलाने ओटी भरली पण परत येताना मात्र परेशच्या बाबांच्या छातीत खूप दुखायला लागलं त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं सेवन सत्तर पर्सेंट ब्लॉकेजेस त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती बाबांचं ऑपरेशन झालं आता ते बरे होते पण अशक्तपणा खूप आल्यामुळे त्यांना एकटं सोडणं कठीण होतं बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपेलच असं नव्हतं त्यांना पण शुगर आणि बी पीचा त्रास होता नीलाने नी परत एकदा परेशला समजावलं नीला मन, नीला म्हणते परेश बघ माझीसुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे तुला काय वाटतं मी राहू शकेन तुझ्याशिवाय नाही रे खूप कठीण आहे पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला मोठं केलं आपल्याला सक्षम बनवलं त्यासाठी आपणसुद्धा काही कर्तव्य आहे ना प्लीज मला समजून घे परेश म्हणतो हो ग कळतं आहे मला तू डोळे उघडले माझे खूप अभिमान वाटतो आहे मला तुझा तू तु काल या घरात आलीस पण किती लवकर आपलंसं सा केलंस गं सर्वांना आज परेश यु एस एलासाठी निघाला आहे पण खूप अस्वस्थ होऊन आपल्या आईबाबांना सक्षम हातात सोपवून